बावसो विठोबा टकले, कानाडवाडीमध्ये राहतो आणि सस्तेवाडी असेल, कानाडवाडी असेल तर सगळ्या यात्रा कमिटीच्या वतीने मी तर आपल्या ह्या naykoba देवाच्या भंडाऱ्याच्या निमित्त गुरुवारपासून पंधरा ऑगस्टाच्या दिवशी जवळजवळ शंभर मुलं पाण्याला गेली होती वाईला, किसनाबाईचं पाणी आणलं आणि आज दोन दिवस मुक्काममध्ये करून आज नायकोबाच्या मंदिरामध्ये आलेले आहेत आणि मंदिरामध्ये येऊन देवाची पकाळणी केली आणि पकाळणी करून पोशाख चा करायचा आहे आता, म्हणजे झालायच थोडक्यात. दुसरी गोष्ट, इथून तीन ते साडेतीन वाजता ही पालखी आपल्या निर निरा निरला जाती वाणेवाडीमध्ये, वाणेवाडीमध्ये जाऊन तिथं मुक्काम होतो आणि पहाट दोन वाजता पालखी तिथून हालती आणि नि निरा नदीवर जाती मुरुमला. मुरुमला गेल्याच्यानंतर पहाट चार वाजता त्या ठिकाणी आंघोळीचा कार्यक्रम होतो आणि तिथून चार वाजल्याच्या नंतर पालखी परत माघारी रवाना होतो. तर ते रवाना झाल्याच्या नंतर ती पालखी बऱ्याचशा ठिकाणी, आता सगळ्याची काही नावं घेता यायची नाहीत, बऱ्याचशा ठिकाणी भंडाऱ्यांचा कार्यक्रम होतो. परत तीन वाजेपर्यंत पालखी परत इथं येते नायकोबाच्या मंदिरामध्ये, रथात घालून पालखी नेत्यात. तर ह्याच्यातून इथून पालखी परत मासळवाडीत बी एक दोन भंडारा असते, तिथून कंप्लीट चार वाजता ह्या कारा नदीवर तरडोली गावामध्ये तिथंसुद्धा आंघोळीसाठी चार वाजता, तिथं चार वाजता केली, ह्या ठिकाणी सुद्धा चार वाजता करतात आंघोळ. आणि तिथून संध्याकाळी पालखी मासाळवाडी गावामध्ये येते. तिथं एक मोठा जंगी भंडारा अख्ख्या गावाचा असतो की सगळं गाव बसून असतं. आणि तिथला भंडारा संपल्याच्या नंतर गाव मासाळवाडी गाव अख्खं जवळजवळ naykoba मंदिरापर्यंत सगळी गालवा येतात लोक. तर हिथं आल्याच्या नंतर संध्याकाळी देव आत घेतलेला असला, देवळात घेतला की संध्याकाळनी पालखीचे मानकरी कोळेकर कानाडवाडीचे, तर त्यांनी तो संध्याकाळचा निवद दावल्यावर त्यांचा संध्याकाळनी एवढा मोठा जंगी भंडारा असतो. आणि ते झाल्याच्या नंतर पाट स नाचण्याचा कार्यक्रम होतो संध्याकाळनी, गजीगाया होत्यात आणि सकाळी पहाटे परत आरती होती चार वाज साडेचार चार वाजता. आणि दुस मंगळवारी मंगळवारी डायरेक्ट टकले कंपनी सस्तेवाडी असेल, कानाडवाडी असेल, यांचा मोठा एक जंगी भंडारा सकाळी आठ वाजल्यापासून तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत चालतो. आणि दुसऱ्या दिवशी आपला बुधवारी आपल्या यात्रा कमिटीचं वर्षाचं काय डेव्हलप आहे ते बुधवारी होणार आहे.
आबा एकनाथ टकले बोलतेच्या वतीने भाऊसाहेब अध्यक्षांनी सगळं सांगितलेलंच आहे आणि त्यांनी सांगितलं ही पारंपार पिढ्याना पिढी आलेलं ही असंच चालत राहावं, चालत राहील, आमची एवढीच इच्छा आहे. भाऊनी तर सगळं सांगितलं, पंधरा ऑगस्टपासून सगळी पै पाहुणी टकले भगत कोळेकर सगळी किसनामाईवरनं पाणी आणि त्यात पाणी घालून कार्यक्रम तिथून पुढं चालू होतो आणि लोकांचं भंडारा असते ती सगळं भाऊनी सांगितलं.